सातारच्या कराड तालुक्यात आलं की कोलेवाडी म्हणून एक गाव आहे बघा. गावातून भातेगावकडे जाणाऱ्या एका रस्त्याला लागायचं. निसर्गाचा आनंद घेत घेत मस्तपैकी हळूहळू जायचं. तितक्यात रस्त्याच्या डाव्या बाजूने एक 3 ताळाचा टोलेजंग बंगला दिसे. स्वप्नपूर्ती असं बंगल्याचं नाव. बंगल्याच्या आवारात विठ्ठलाची एक भव्य मूर्ती आहे. तसंच आवारात काही वाद्यांच्या प्रतिमा सुद्धा बनवण्यात आल्या आहेत. तसंच काही आलिशान गाड्या सुद्धा स्वप्नपूर्ती बंगल्यासमोर लावलेल्या दिसतात. अगदी सिनेमात दाखवतात तसंच. आता तुम्हाला वाटेल की हा बंगला एखाद्या मोठ्या उद्योगपतीचा किंवा नेत्याचा असेल, पण तसं काही नाही. हा बंगला एका माथाडी कामगाराचा आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार त्याच्याकडे शेकडो कोटींची मालमत्ता आहे. पण हा माथाडी कामगार कोण आहे? त्याच्याकडे शेकडो कोटींची मालमत्ता आली कशी? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. भाजप आमदार प्रवीण दटके यांनी गेल्या सरकारमधील अधिवेशनात माथाडी कामगारांचा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी त्यांनी एका माथाडी कामगाराचा संदर्भ दिला. त्याचं नाव म्हणजे दत्तात्रय आत्माराम भालेघरे उर्फ दत्ता पवार. हा दत्ता पवार मूळचा Satara जिल्ह्यातल्या कोलेवाडी गावचा आहे. अगदी सामान्य कुटुंबात जन्मलेल्या आणि घरी तुटपुंजी जमीन असलेला हा व्यक्ती माथाडी कामगार आहे. 2000च्या दशकाच्या सुरुवातीला तो साताऱ्यातून मुंबईकडे माथाडी कामासाठी जायला लागला. त्याच्या हुशार स्वभावामुळे त्यांनी अवघ्या काही काळातच माथाडी कामगारांच्या संघटनेत जागा मिळवली आणि नंतर तो संघटनेत कामगारांचा लीडर सुद्धा झाला. आमदार प्रवीण दटके यांनी एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय की हा दत्ता पवार कामगारांचा लीडर झाल्यानंतर त्याच्या मुंबईतील राजकारण्यांशी उठबस वाढायला लागली. त्यातून त्यांच्याशी त्याने चांगले संबंध निर्माण केले. तसेच राजकारण्याशी झालेल्या चांगल्या संबंधांमुळे त्याला संपूर्ण माथाडी कामगाराचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. सध्या त्याच्याकडे 10 ते 15 कोटी रुपयांच्या आलिशान गाड्या आहेत. तसंच मुंबईसारख्या ठिकाणी त्याच्याकडे 200 ते 300 कोटी रुपयांची जमीन सुद्धा आहे. असं झालं कसं, असा सवाल आमदार प्रवीण दटकेंनी उपस्थित केलाय. तसंच माथाडी कामगारांसंबंधीची कामं करणाऱ्या पदावर एकच अधिकारी वारंवार कसा असतो, असा सुद्धा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. शिवाय काही माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार दत्ता पवार याचे मोठमोठ्या नेत्यांशी चांगले संबंध आहेत. आता हे नेते कोणते ते अजून काही समोर आलेलं नाहीये. पण मराठी वृत्तवाहिनी NDTVने दत्ता पवारच्या मालमत्तेवर एक रिपोर्ट बनवलाय. त्यांनी त्यात सांगितलंय की दत्ता पवारकडे 10 ते 15 आलिशान चारचाकी गाड्या आहेत. तसंच साताऱ्याच्या कोलेवाडीत त्याचे 2 टोलेजंग बंगले सुद्धा आहेत. त्यातील भातेगाव रस्त्यावर स्वप्नपूर्ती बंगला असून त्याच्या काही अंतरावरच दुसरा बंगला असल्याची माहिती आहे. तसंच याच भागात त्याची काही शेत जमीन असल्याची सुद्धा माहिती आहे. दत्ता पवारवर मुंबईच्या पायधुनी पोलीस स्थानकात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. हरीश जावळकर नावाच्या व्यक्तीने तक्रार दिली आहे की दत्ता पवारकडे 2 पॅन कार्ड आहेत.
तसंच जावळकरांनी त्याच्या संपत्तीविषयी सुद्धा काही धक्कादायक खुलासे केलेत. जावळकरांच्या मते माथाडी कामगारांचं नेतृत्व करण्याची संधी मिळाल्यानंतर दत्ता पवार यांनी या संधीचा गैरवापर करण्यास सुरुवात केली. त्याने कामगारांचं हित न पाहता स्वतःचा स्वार्थ पाहिला. दत्ता पवार याने माथाडी कामगारांचा लीडर झाल्यानंतर मोठमोठ्या कंपन्यांना धमकवण्यास सुरुवात केली. तो धमकावून त्यांच्याकडून कोट्यवधी रुपये उकळू लागला. अशा पद्धतीने दत्ता पवार यांनी ही सगळी संपत्ती जमवली आहे, असा थेटपणे आरोप हरीश जावळकर यांनी केलाय. आमदार प्रवीण दटकेंनी अधिवेशनात जेव्हा दत्ता पवारवर भाष्य केलं तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एका समितीच्या मार्फत त्याची चौकशी होणार अशी सुद्धा घोषणा केली होती. समिती स्थापन सुद्धा झाली, त्यात आमदार प्रवीण दटकेंचा सुद्धा समावेश होता, पण त्या समितीतून सुद्धा दत्ता पवार हा बाहेर पडला. तसंच आता पुन्हा आमदार दटकेंनी हा मुद्दा उपस्थित केलाय. तर मिळालेल्या माहितीनुसार आता दत्ता पवारच्या चौकशीसाठी SIT स्थापन होणार आहे. आता दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर दत्ता पवार याची एकूण संपत्ती 400 कोटींच्या घरात असल्याचं दिसतंय. एका साधारण शेतकरी कुटुंबात जन्म घेतल्यानंतर माथाडी कामगाराचं नेतृत्व आणि त्यानंतर 400 कोटींची मालमत्ता ही बाब दत्ता पवारला आर्थिक गुन्हे शाखेच्या निशाण्यावर सुद्धा घेऊन जाते. पण यामध्ये एक प्रश्न उपस्थित होतोय, म्हणजे बघा की माध्यमांनी माहिती दिली आहे की दत्ता पवारचे काही राजकारणी मंडळींशी चांगले संबंध आहे आणि अशी चर्चा असते की राजकारणी मंडळी आपल्या नावावर कधीही संपत्ती घेत नाही, ते आपली संपत्ती आपल्या निकटवर्तीयांच्या नावावर करतात. मग माथाडी कामगार दत्ता पवारच्या बाबतीत सुद्धा तसंच असेल का, की त्याच्यावर जे आरोप होत आहे ते खरे असू शकतात? तुम्हाला यावर काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.